कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल इंड आजचे पत्रकार परिषदेचा मुद्दा म्हटलं <coughs> तर पाडव्या अगोदरची गोड बातमी आपल्या जिल्हावासियांना द्यावी यासाठी ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे पालकमंत्री झाल्यानंतर माझ्या पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये मी जिल्ह्याच्या जनतेला विश्वास दिला होता की जिल्ह्याच्या प्रशासनामध्ये आर्थिक शिस्त आणण्याच्या दृष्टिकोनातून मी पावलं उचले जिल्ह्यासाठी उपलब्ध असलेले निधी ही योग्य पद्धतीने खर्च झाली पाहिजे त्याचं नियोजन झालं पाहिजे हा हेतू मी पहिल्या दिवसापासून ठेवला होता आणि मी पहिल्या दिवसात आपल्याला मी सांगितलं होत कि ह्या एकतीस मार्च पर्यंत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा गेल्या वर्षीचा जो काही निधी आहे अडीचशे कोटीचा तो शंभर टक्के खर्च करून मी पुढच्या वर्षाच्या पुढच्या वर्षाची वाटचाल करीत एप्रिलपासून मी त्या जिल्हा नियोजन बैठकीचं आयोजन करून त्याचं जि पुढच्या वर्षीचं नियोजन सुरू करेन ऑक्टोबरपर्यंत बिलं काढण्याचं नियोजन आमचं असेल आणि डिसेंबरपर्यंत शंभर टक्के निधी खर्च करून परत एकदा राज्य सरकारकडे आणि वित्त खात्याकडे जाऊन आपल्या जिल्ह्याला जादा निधी आणण्याचा जे काही माझा शब्द आहे तो मी पूर्ण करीन असा विश्वास जिल्हावाश्यांना मी दिलेला होता आता त्याच दृष्टिकोनातून सोमवारी एकतीस मार्च आहे आणि आजच्या तारखेला गेल्या वर्षाच्या निधीमध्ये अठ्याण्णव टक्के निधी आपल्या जिल्ह्याचा खर्च झालेला आहे म्हणजे जवळ अडीचशे कोटी जे प्राप्त झाले होते त्याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के जिल्हा नियोजनाच्या हो माध्यमातून जिल्हा परिषद असो विविध हेडच्या खालती अठ्ठ्याण्णव टक्के आपल्या जिल्ह्याचा प्राप्त झालेला निधी आम्ही खर्च करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे त्याच्या सर्वात मोठा पुरावा राज्य पातळीवर म्हणजे राज्य सरकार म्हणून जिल्हा नियोजन निधी खर्च या संबंधित राज्य जिल्हा नियोजनाची जी वेबसाईट आहे जी आपण पण पाहू शकता त्याच्यावर सगळ्या जिल्ह्याचा सगळे जे आपल्या महाराष्ट्रातले जिल्हे त्याचा आढावा लिहिलेला असतो की कुठल्या जिल्ह्याने किती खर्च केलेला आहे कुठला जिल्हा कुठल्या क्रमांकावर आहे याची सगळी माहिती त्या वेबसाईटवर असते अठरा जानेवारीला जेव्हा आम्ही जिल्हा पालकमंत्री म्हणून मी प्रवास सुरू केला तेव्हा आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा बत्तीसवा क्रमांकावर होता बत्तीस आज जेव्हा मी तुमच्याशी बोलतोय तेव्हा आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा राज्यामध्ये एक क्रमांकावर आलेला आहे म्हणजे राज्याच्या जिल्हा निधी खर्चाच्या यादीमध्ये आपला सिंधुदुर्ग जिल्हा आजच्या तारखेला एक क्रमांकावर आहे आपल्या पाठीमागे दोन क्रमांकावर पुणे आहे आणि तीन क्रमांकावर सोलापूर आहे अशा पद्धतीची ही यादी जी तुम्हाला वेबसाईटवर पण उपलब्ध आहे त्याच्यावरून तुम्हाला कळेल ते दिलेला जो शब्द होता पहिल्या दिवशी तो माझ्या जिल्हा वासियांना ते आपल्याला हक्क आपल्याला हक्काचा जो निधी आहे जो आपल्यासाठी प्राप्त झाला होता त्याचं योग्य पद्धतीचं नियोजन हे आमच्या माध्यमातून आम्ही करू आणि त्या दृष्टिकोनातून आज आपला सिंधुदुर्ग जिल्हा राज्यामध्ये एक क्रमांकावर निधी खर्चाच्या बाबतीमध्ये आज उभा आहे यासाठी जिल्ह्याच्या प्रशासनाचं जिल्हा परिषदेचं जिल्हा नियोजन अधिकारी असो या सगळ्या जणांचा मी विशेष आभार मानेन जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून दिवस रात्र मेहनत करून हा निधी खर्च करण्यामध्ये त्यांनी जे मला सहकार्य केलं ते निश्चित पद्धतीने कौतुकपद आहे त्यासाठी मी मनापासून त्यांचे आभार मानेन जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवीजीने विशेष प्रयत्न केले विशेष मेहनत घेतली त्यांचेही मी आभार ह्या निमित्ताने मानतो अशाच पद्धतीने आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जी आर्थिक घडी घडी आपल्याला बसवायची आहे जी आर्थिक शिस्त जी आपल्याला आणायची आहे त्या दृष्टिकोनातून टाकलेलं हे फार महत्वाचं पाऊल आहे पण हेही मी आपल्याला उल्लेख करेन की अशा पद्धतीचा शेवटी शेवटी निर्णय शेवटे शेवटी हो निधी खर्च करणं हे काय भूषणवा नाही निधी आलेला निधी योग्य वेळी खर्च झाला पाहिजे त्याचं नियोजन झालं पाहिजे वेळेत बिलं काढली पाहिजेत हे शेवटी शेवटी आपण जेव्हा शेवटच्या दोन तीन महिन्यामध्ये पाहिजे तशी बिलं काढतो पाहिजे तसं नियोजन करतो हे जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अपेक्षित नाही सलमान राणे साहेबांना हे अपेक्षित नाही महाराष्ट्र माझा हृदयात महाराष्ट्र नजरेत कोकण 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 आणि महाराष्ट्रातील न्यूज साठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल